सूची घेतली आणि पटकन स्वयंपाक केला आणि एका आड एक पोळी वाढल्या गेली. म्हणजे एक देमाईसाची एक, एका इसाची एक, देमाईसाची एका इसाची अशी पोळी वाढली. श्रीप्रभू बाबांना सुंदर प्रकारचं ताट केला. श्रीप्रभू बाबा आता त्या ताटावर आरोगण्यासाठी बसणार आणि बस श्रीप्रभू बाबा क्रोधायमान झाले, एकदम क्रोधायमान झाले. जो अनेकांचा राऊळ माय राऊळ बाप आहे ते माझा आज रागावलेले आहेत, त्यांचा क्रोधा राग चेहरा रागिष्ट झालेला आहे. एरवी असंख्य जीवावरती प्रेम करणारे सर्वज्ञ आज एकाएकी हा राऊळ माय राऊळ बाप उदास काय झाला कोणाच्या लक्षात येत नव्हतं, कळत नव्हतं कोणाला काय घडलं. एकदम आरोगणा करताना श्रीप्रभू बाबा एकदम असे का झाले समजत नव्हतं. एरवी मात्र समजत नव्हतं. आणि एरवी राऊळची माय राऊळची माय माझे राऊळची बाप, एका नाथ सुनेला नाही दुनियेत माहेर, तिच्या दादुल्यान तिला दिल हाकून बाहेर, बिगी बिगीन निघाली आली राऊळा जवळी, केली वळवण तिची दिली लुगडीन चोळी, राऊळची माय राऊळची माय माझे राऊळची बाप. ही जी कन्या होती ही जेव्हा सावळापुरून निघायची, सासू म्हणायची अगं येडे काहीतरी घेऊन जा तुझ्या देवाला आरोगण्यासाठी. भल्या पहाटे उठायची, सुंदर प्रकारचे धिरडे करायची, धिरडे टोपल्यामध्ये भरायची, डोक्यावरती टोपलं घ्यायची, वडगाभर तूप घ्यायची, निघायची परमेश्वरपूरला. त्या दिवशी सर्वज्ञ आरोगणा करत नव्हते. मेली जाय लेक येईल म्हणे, धिरडे आणील म्हणे, तूप आणील म्हणे, खावा म्हणे न खावा म्हणे, अहो खावाची म्हणे. त्या धिरड्याची वाट पाहणारे सर्वज्ञ आज मात्र औसाची कानवला खाणारे सर्वज्ञ आज मात्र आरोगणा करत नव्हते. पोळ्या निवडल्या, एका इसाच्या पोळ्या सगळ्या बाजूला केल्या, घेतल्या, राजमठामध्ये विस्कटवून दिल्या. एकदम रागिष्ट झाले सर्वज्ञ राऊळ भाई राऊळ बाप. आणि माहीमभट्ट आचार्य जवळ गेले, सर्वज्ञांना विनंती केली, काय झालं? काहीच कोणाच्या लक्षात येत नव्हतं. त्यावेळेस आचार्य माईमभट्टांना सांगतात की ही एका इसाच्या खंतीच्या पोळ्या आहेत म्हणून सर्वज्ञांनी ह्या बाजूला केलं. हे कोणी केलं? म्हणे देमाईसाने केलं. देमाईसाला बोलवलं पटकन. कोणी केलं? हे एका इसाने केलं. मला माहित नव्हतं. एका अवताराची खंती अनेका अवतारी विसवे. मंडळी लक्षात ठेवा, दान जर आपल्याला यथोचित ठिकाणी योग्य पात्राच्या ठिकाणी देता आलं नाही तर प्रत्यक्ष साधनदाता ईश्वर उदास होतो. हाच ईश्वर नाही तर संपूर्ण पुढचे ईश्वर अवतार सुद्धा उदास होतात. म्हणून दान कसं दिलं पाहिजे, कोणाच्या ठिकाणी दिलं पाहिजे, एका इसाच्या पोळ्यासारखी खंती आपली आली नाही पाहिजे. हे खरं श्रेष्ठ अन्नदान आहे. ज्या अन्नदानाची सर्वज्ञ वाट बघतात ते औसाचे पेवणे.
जे अन्नदानाची वाट बघतात तो कानवला, जे अन्नदानाची वाट बघतात ते धिरडे, ते वाडगाभर तूप. हे लक्षात ठेवा, हे अन्नदान आहे. ते अन्नदान करताना एक तळमळ असली पाहिजे. जशी बघा की अभयो नावाची स्त्री आहे आणि अभयो नावाची स्त्री सर्वज्ञांना सांगते, देवा माझा दंडवत, उद्या मी स्वयंपाक करून आणते. सर्वज्ञ म्हटले ठीक आहे, घेऊन ये. आणि मग सकाळी भल्या पहाटे उठले, सुंदर प्रकारच्या पुऱ्या केल्या आणि आता निघायचे, सर्वज्ञांकडे जायचे, सगळा उपार धुंडीत भरायचा, स्वामीकडे घेऊन जायचा. निघाले रस्त्याने, तेवढ्यात तिकून विष्णुभट्ट नावाचे काऊळगावचे जे भक्त आहेत ते तिकून सगळे रिकामे भांडे घेऊन येत होते. सहजच विचारलं अभयोने, गाव म्हणले सर्वज्ञांना काय चालू आहे? म्हणजे देवाची आरोगणा झाली, देवाचा गुळा झाला, विडा झाला, पान पण खाऊन झालं म्हणे. वाईट वाटलं अभयोला, मी सर्वज्ञांच्या योग्य वेळी पोहोचू शकले नाही, सर्वज्ञांची आरोगणीची वेळ निघून गेली. मज पामराचे, मज अभागिनीच्या काही गोसावी यांच्या उपयोगात जाईल, कसं जाईल माझं देवाच्या उपयोगाला? डोळ्यामध्ये अश्रूंच्या धारा होत्या. तशी सर्वज्ञांच्या जवळ आले आणि स्वामी आपल्या भाळ प्रदेशावर श्रीकर ठेवतात आणि अभयोची वाट बघतात. अभयो, किती भूक लागली आम्हाला, किती क्षुधा लागली, कोण लवकर का नाही आल्या, किती उशीर केला, का नाही लवकर आल्या? देवा माती चाळवीत असे, माझी चेष्टा करताय का? मला माहित नाही. कौळगावचे विष्णुभट्ट आलते, आपली आरोगणा झाली, आपला गुळणा झाला, आपला विडा झाला, सगळं झालेलं आहे, आता पहुडाचे मान झालेले आहे. नाही बाई, आम्हाला भूक लागली. पण काय म्हणतात सर्वज्ञ, आम्हाला भूक लागली. तेच आवाज, तेच शब्द, त्याच डोळ्यामध्ये अश्रू. आणि सर्वज्ञांना अभय म्हणती, माझं पामराचे आपल्या काय उपयोगाला जाईल? देवा, मी अनंत सृष्टीमध्ये साधूला दान दिलं नसेल, मी अनंत सृष्टीमध्ये एखादा ज्ञानी या माझ्याकडून भुकेला गेला असेल, योग्य वेळी जर माझं दान घडलं नसेल ना, तर म्हणूनच आज सर्वज्ञ आरोगना केला असेल, चूक झाली असेल देवा, पण तू दयाळू आहेस ना, तू दयाळू आहेस. पण माझ्यापेक्षा काऊळगावचा विष्णुभट्ट भाग्यवान होता, तो योग्य वेळी पोहोचला, त्याचा अधिकार होता, माझा कुठे अधिकार? वाईट वाटलं. आणि सर्वज्ञ पुन्हा म्हणतात, बाई लय भूक लागली आम्हाला, काही म्हणा पण पटकन द्या आता. मी नाही देवा, जेवल्यावर कुठं देव जेवतो का? देव जेवतो का जेवल्यावर? नाही म्हटले. आणि मग बाई सगळं स्वामी म्हणतात, बाई ते काय देत नाही म्हणे आम्हाला, आपला पाणी भात उपसा आणा, आम्ही तोच खातो, आता काय करता, भूक लागली. कारण झोपेला काय तुमची मराठीतली म्हण आहे सगळ्याची की भुकेला हा, भुकेला कोंडा आणि झोपेला धोंडा. म्हणजे भूक जर लागली तर कोंडा पण चालतो आणि झोप जर आली तर धोंडा पण चालतो. म्हणजे ते उशी बिशी काही गरज पडत नाही. स्वामी म्हणले देत नाही आम्हाला, बाई द्या आता, काढा आपलं पाणी भात उपसा. बाई समर्थ म्हणतात अगं स्वामी तुला मागताय दे, वेडी कुठली. पटकन टोपलं सोडलं, पुऱ्या काढल्या, सर्वज्ञांचा पाणी मांडा आणला, त्याच्यामध्ये पुऱ्या वाढल्या. सर्वज्ञ आता यथोचित आरोगणाकडं. बाई खूप छान पुऱ्या झाल्या तुमच्या, खूप छान. प्रसन्न झालेला परमेश्वर, आनंद झाला परमेश्वर, अधिक आनंद होऊन तोषून त्या क्रियेचा स्वीकार करत होता, आनंदित झाला. बाई अजून द्या ना पुरी आम्हाला. काय म्हणले देवा आमचे, अजून आणा पुरी. म्हणजे देवा आरोग्य झाल्यावर कुठं पुरी खातात का परत परत? बस दोन झाल्यात आता. बाई हे काही पुरी देत नाही, आमचं काही पोट भरलं नाही, आणा पाणी भात. अगं वेडे दे ना म्हणे, स्वामी मागता देऊन टाक. परत तिसरी दिली, तिसरी पुरी झाली. म्हणे अजून बाई पुरी, आमचं पोट भरलंच नाही. म्हणे बस ना देवा, आता किती खाणार आहेत, बस नको नको आता नाही खायची आता. स्वामी म्हणजे बाई आणा पाणी भात, हे काही देत नाहीत, आमचं पोट काय भरलं नाही. बाई समाता म्हणतात अगं दे, जाऊ दे, देशी तर देऊन टाक. पटकन परत गेल्या आणि सर्वज्ञांनी त्या ठिकाणी आरोगना केल्यानंतर या अभयोच्या चार पुऱ्या स्वीकार केलेल्या आहेत. बाई सामाता आश्चर्यचकित झाल्या आणि बाई सामाता अवयवला म्हणतात अगं तू किती दैवाची आहेस, किती भाग्याची आहेस तू, तू माहित नाही तुझा अधिकार किती सुंदर आहे, किती. अगं ईश्वर अवताराच्या ठिकाणी एक अन्नदानाचं एक जर क्रिया घडली तर प्रेमाचा अधिकार निष्पन्न होतं, प्रेम होतं. अगं इथं सर्वज्ञ एक पुरी अशी काठ फिडून घ्यायची, कानवटी फिडून पुरी आणि मांडात तर फक्त दीड खायचे. इथे आरोगणा केल्यानंतर सर्वज्ञांनी चार पुऱ्या स्वीकार केल्या आहेत. याच्यापेक्षा वेगळं भाग्य कोणतं असावं लागतं. आता मात्र सर्वज्ञ पाचवी पुरी मागतात आणि मग अवयव सर्वज्ञांच्या जवळ जातात, सर्वज्ञांना विनंती करतात, पुरे की जोजे बाबा, आपुला ला निरोध होईल, आपल्याला त्रास होईल, मनुष्य वेशाच्या नियमाने आपल्याला आपलं पोट दुखेल. नाही देवा बास, मी संतुष्ट झाले, आपण स्वीकार केलेला आहे माझं, आता मी देणार नाही आणि आपण स्वीकार करू पण नका, ही विनंती करते. आणि अवयव संतुष्ट पावती त्या ठिकाणी. अशी क्रिया घडली पाहिजे ज्या क्रियेची भगवंत मागून परत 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 मागून आपला पदार्थ घेतात. यासाठी हा जो प्रतिकारांत आहे ही एका नामधारकापासून वासनिकापर्यंत, वासनिकापासून एका अनुसरल्यापर्यंत, ज्ञानियापर्यंत, भक्तापर्यंत आणि शेवटी माझा सर्वज्ञ एक उद्धार करता ईश्वर अवतारापर्यंत आपली ही प्रतिकारांता गेली पाहिजे. एवढं मोठं अन्नदानाचं फलित आहे. माईमट्टांनी प्रश्न विचारला, सगळ्यात श्रेष्ठ दान कोणतं?
तेव्हा सर्वज्ञ स्वामीने सांगितलं, या पृथ्वी तलावरती सगळ्यात उत्तम आणि श्रेष्ठ दान हे अन्नदान आहे. आणि म्हणून हे अन्नदानाची क्रिया आपल्या सगळ्यांना यथोचित घडली, घडत राहो. आणि हेच नाही मंडळी, सुद्धा अन्नदानच नाहीये तर एखादे साधक, एखादे तपस्वी, कुणी ज्ञानी असतील आणि त्यांना अन्नदान आहे पण त्यांना आरोग्यदान नाहीये, त्या आरोग्यासाठी लागणारी गोळ्या औषधी आहे, ते सुद्धा तुम्ही अन्नदान, ते सुद्धा तुम्ही दान करू शकता द्रव्यदानाच्या माध्यमातून, औषधीच्या माध्यमातून. कारण ज्या वेळेस ज्या गोष्टीची गरज आहे त्याच वेळेस ते दान देणं महत्त्वाचं आहे. तर तुमच्या घरी दुपारी चार वाजता भर उन्हामध्ये आलेल्या माणसाला अन्नदानाची गरज नाही, तिथे तुमचं सरबतच पाहिजे. ज्या वेळेला द्यायचे जे दान, खूप थंडी वाजत आहे त्यावेळेस तुम्ही नाही म्हणलं पाहिजे बाबा नाही आता मी गरम भाकर टाकते, अन्नदानच केलं पाहिजे. नाही, तुमचा चहा गरम गरम महत्वाचा आहे. योग्य वेळ बघून योग्य वेळेमध्ये दान द्यावं आणि हे दान आपल्या निर्हेतुकपणाने साधनदाता सर्वज्ञ चक्रधर स्वामी स्वीकार करो. म्हणून आम्हाला आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की तिथं बोलल्या जातं निर्हेतुक भजन पूजन क्रिया श्री चक्रधरास अर्पण, असं म्हणून प्रत्येक दानाचा संकल्प करत जावा. अशी आपला सर्वांकडून येणाऱ्या नवरात्रामध्ये घडलेली क्रिया आणि पुढे आपल्याला मनुष्य जन्मामध्ये घडणाऱ्या सर्व काही दानाच्या क्रिया असतील ह्या निर्हेतुक घडाव्या आणि श्री चक्रधर महाराज त्याचा स्वीकार करावा अशी आपल्याच्या वतीने श्री चक्रधर महाराजांना विनंती करते की प्रभू असा पुन्हा पुन्हा आम्हाला योग येऊ दे, चांगल्या पात्री आम्हाला दान घडवू दे. हे दान निश्चितच आम्हाला मोक्षापर्यंत घेऊन जाणार आहे. कारण मोक्षमार्गाचा रस्ता हा एका ज्ञानीयाच्या ठिकाणी भजन घडल्याशिवाय चालू होत नाही. हे दान आपल्याला घडत राहो अशी प्रार्थना करते आणि या ठिकाणी थांबते. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. बोलत असताना झालेल्या.